आबा बाबा बाबा, हे दृष्टी नेत्रालय परतूरचं केवढंच मोठं हे एक नंबर आहे ना.
एकच मिनिट, ते कॅन्टीन घेऊ दे ना.
बाबा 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 बाबा, इथं पेशंट बी तेवढेच आणि आराम करणारे माणसं तेवढेच.
कॅन्टीन मध्ये तर खरा आनंद आहे. कसं वाटतंय? मस्त आहे, गार अरे गार गार वाटतंय, पण हॉस्पिटल कसं वाटतंय?
खरंच मला तर वाटतंय तिकडचं काम सोडून नाही इथं येऊन बसा जावत. लय गार वातावरण आहे ना इथं.
काही पेशंट बी नाही तिथं, नुसतं गार आनंद घेण्यासाठी आलेले.
हा, एक नंबर वातावरण आहे. आणि ही कॅन्टीन बघा, हे आमचा भास्कर दाखवतोय. खरंच ही कॅन्टीन आहे. हा, हॉस्पिटलची कॅन्टीन आहे. हे सखाराम भाऊ बसलेले आहेत. बाबा बाबा, आणि इथं जेवण ना सत्तर रुपयामध्ये, फुल जेवण सत्तर रुपयामध्ये, माहित आहे का?
हा, करा करा, जेवण करा. कसं आहे भास्कर, कॅन्टीनचं जेवण कसं आहे?
याला म्हणजे सेवाच म्हणायची हॉस्पिटलची, माहित आहे का?
अरे सगळेजण गारच म्हणतात.
आणि हॉस्पिटलमध्ये तुमचं वापस काय आहे माहित आहे का?
सत्तर रुपयात जेवण आहे,
अं, तुमच्या जवळ लय गरीब माणूस असलं, गरीब म्हणजे लय गरिबीतला, त्या माणसाकडून साहेब आमचे रुपये घेत नाही, त्याचे ऑपरेशन करतात.
फक्त चाखायचं नाही खायचं, नाही तर कसं आहे, जास्त झाल्यावर ठेवशील.
बऱ्याच जागेवर असं आहे की कमी पैशामध्ये तर ऑपरेशन करतात ते.
हा
अरे बापरे, हे फोगर्स का काय, हे पाण्याचे फवारे यांनी माणसं कशाला उडते इथून? अरे आमच्यासारखे रिकामी बी इथं हॉस्पिटलमध्ये येऊन बसते ना. हे पाण्याचे फवारे न बिवारे, काय गर्दा ह्यो, किती सेवा ही. गार थंड वातावरण आहे. हा, घरची गरजच नाही ना. हे आमचे आकाशराव मेडिकल.
गार गार नाही तर ड्युटी काय
वा आकाशराव, खरंच एक नंबर माणूस आहे हे पण, हसताच राहतो कधी पण. हे आमचा भास्कर, हे आमचे विष्णू सर. हा, अरे बाप, हे हो हॉस्पिटलचा स्टॉप आहे. खरंच हे सगळेजण मिळून लय सेवा करतात खरंच पेशंटला. खरंच इथं ना कोणाला पण असं वाटणार की बाबा पेशंट होऊन इथं यावात, माहित आहे का? खरंच खरंच खालापुरे साहेबची एक नंबर असं हॉस्पिटल बनवलंय त्यांनी. आणि खरंच ते सेवा करतात, खरंच एकदम मनापासून करतात. ह्या मशनी डोळे चेक करायच्या, मला तर वाटतंय हॉस्पिटलमध्येच कामाला राहावा, डोळे चेक करायला ठेवा मला म्हणा. पगार कमी दिली तरी चालेल, एवढं चांगलं इथं म्हणल्यावर काय विषय. हा, आणि हे चष्म्याचे दुकान, बाप बाप, चष्म्याचं दुकान तर लयच मोठं आहे. दर दिवस एक एक चष्मा घालीन मी इथं आला तर, मी इथं कामाला आलो तर. त्याच्यामुळेच मला बहुतेक ठेवीत नसते न कामाला. हा, आणि स्वच्छता एक नंबर पा, मावशीचा हात चालूच असतो दिवसभर स्वच्छता. हे आमचा वापस स्टॉप, हे वॉचमॅन मामा, पोलिसाचा ड्रेस बिरेस एकदम थाटामध्ये.
साहेब, हे साहेब
हा, एक नंबर कार्यक्रम आहे. हा, वापस इकडं पण कॅबिनत. हा, हे हॉस्पिटलच्या डॉक्टरच्या कॅबिनी सगळे आराम चालू आहे, मस्त फवारा गार अंगावरती पडतोय, एकदम गार थंड. हा, एकदम घरच्या सारखं असं आनंद भेटतो इथं. घरी पण नाही आनंद तेवढा. मला तर वाटतंय घर सोडून काम सोडून इथं बसायचं येऊन. हे हॉस्पिटलचे सगळे कॅबिनी. हे आमचे अमर भाई, खरंच एक नंबर माणूस आहे, हसमुख चेहरा कधी पण.
नमस्कार साहेब.
खरंच हॉस्पिटलसाठी भरपूर त्यांची मरमर चालू असते, पेशंटची सेवा भरपूर करतात, काम चालूच असतंय.
काय नाही, बस लयच भारी वातावरण आहे, एकदम झकास, बोले तो टकाटक.
हा, साहेब भरपूर नाव घेतात यायचं पण.
हा हा
मामा मामा व्हिडिओ पाहतेत वाटतं माझे, तर मामाला कवाचं बघायलाच लागलेत मामा. हा, आणि हे वरती आता मी आता खाली चाललोय समज.
हे पहा खाली पण खालचं जो काय म्हणते त्याला खाली जे आहे म्हणजे हे दोन तीन मजला आहे, हे खालचं आहे बा एकदम बसायला मस्त.
फॉलो फॉलो फॉलोअर का काय फॉलोअर काढ. हा हा, काढा काढा काढा.
हा एक नंबर आहे बसायला सगळं. हे डॉक्टरच्या कॅबिनी बिबिनी, हा फोटो काढायचे ते यांना काढूत काढूत यांना वाटतंय मी ईद आला नाही, मी ईद आलाच आहे, ईदच राहतो मी.
हा, नाही नाही, बाहेर नाही.
हां हे आमचा भास्कर विष्णू सर पाहणी चालू आहे.
हा, साहेब आले खाली.
आज लय दिवसाच्या नंतर हॉस्पिटलमध्ये आलो, येऊन बसा वाटत इकडं, पण यायला जमत नाही कारण आमचे तिकडं कामं असतात, नाही इथं लय थंड वातावरण असतंय.
वा, हा.
हे पहा वापस हे दुसरा मजला आहे का त्याच्यावरचं हे. हां गणपती बाप्पाची मूर्ती पहा पुढं, गणपती बाप्पा मोरया. आणि ही लिफ्ट बाप, ही लिफ्ट हे पहा आजीचे ऑपरेशन झालेत, आजी खाली ती चालल्यात, आता सुट्टी झाली वाटतं आजीला. हे एकदम खाली, हे आता वरतीच आम्ही मावशी बसल्यात वाटतं, पेशंट असून कोणतरी. हे इकडं ऑपरेशन झालेले पेशंट स्पेशल, हे तिघ जणांचं ऑपरेशन झालं इथं. हे म्हणजे इथं फक्त ह्या रूममध्ये तिघ जणात, वापिस भरपूर जागेवर पेशंट दाखवतो मी पुढे. हे आमचा भास्कर चाळायला लागला फायली.
फाईल नको बघू, होशीन डॉक्टर बिक्टर काही.
अरे होशीन डॉक्टर बिक्टर करशील एखाद्याचं ऑपरेशन राहू दे. हे दवा गोळ्याचा रूम, फायली वगैरे. हे इकडं रूम बंद आहे, बरेच रूम बंद आहेत कारण त्याच्यामध्ये भरपूर मशिनरी वगैरे त्याच्यामुळं बंद आहेत ते. हे आणि इकडं पेशंट अनेक ऑपरेशन झालेले आणि हे साहेब त्याची ना काळजी घेतात, दर दिवस त्यांच्याजवळ जातात, जेवण केलं का, गोळ्या घेतल्या का, टायमावर सगळं विचारतात त्यांना, काय चालू आहे काय नाही, तब्येत कशी आहे, सगळ्यांची अशी एक एक पेशंटला सगळं विचारतात. खरंच साहेबाची सेवा म्हणजे निस्वार्थ सेवा आहे, माहिती आहे का, निस्वार्थ. आज एवढं मोठं परतूरमध्ये जे हॉस्पिटल आहे ते फक्त खालापुरे साहेबामुळं आहे, माहिती आहे का. आज रामू सर, अमित भैया पण आहेत त्यांच्यासोबत आलेले, काम होतं तर आलेलो तिकडं, सगळे कंस्ट्रक्शनचा ग्रुपच. खरंच सेवा आहे. हे साहेबांनी इथं समज हे बसायला हे बनवलेलं आहे रूम, जर कोणी आले तर डॉक्टरसाठी याच्यासाठी थोडा हे बसण्यासाठी साहेब मार्गदर्शन करायला लागलेत अमित भैयाला, राजबिंडे सरला. हे होलानी सेठ, हे सगळेजण आहेत बसलेले. साहेब खरंच एक नंबर. खरंच आज त्यांच्यामुळं जिल्ह्या जालन्यामध्ये समज जिल्ह्या जालन्याचेच नाहीत, बाहेरून पण पेशंट येतात ऑपरेशनसाठी ना, आज त्यांना डोळे भेटलेत. बघा हे एवढे पेशंट आहेत, माहिती आहे का, एवढे पेशंट बघू शकतात तुम्ही. आज सगळ्यांना आज त्यांच्यामुळं बघायला भेटतंय, कारण परतूरला हे आमचं नव्हतंच, माहिती आहे का, हॉस्पिटल नव्हतं डोळ्याचं भरपूर. आज एवढा गर्दा असतोय, लांबून लांबून पेशंट येतोय.
कसं आहे हॉस्पिटल?
भास्कर गुतशीन बे त्या याच्यामध्ये तू लिफ्टच्या नादी नको लागू.
एकदम बढिया. एकदम बढिया आहे ना, एकदम मस्त. साहेब कुठं?
साहेब बसलेलेच आहेत, आपण आपलं काम करूत, व्हिडिओ काढू.
साहेब वापस म्हणते न काय चालू आहे मोबाईलमध्ये? हे चालू आहे, मार्गदर्शन करते थोलानी साहेब ते. हे इकडं आराम मस्त चालू आहे यांचा, मोबाईल बघत. अ, घरच्या सारखा आराम आहे. मला पण झोपायला येऊ द्या जा इकडं गाड्या थोडं. हे इकडं पण पेशंट आणि ए सीमध्ये ते एकदम ए सी माहीत आहे का? आजी ते मस्त पेशंट पण आहे, त्यांचे नातेवाईक सगळे ए सी.